पण थंडीचा कालावधी कालावधी ह्या वर्षी दोन हजार सव्वीसला संपूर्ण फेब्रुवारी महिनाच काय, कदाचित मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत थोडं थंडी किंवा दुसऱ्या आठवड्यापर्यंत भले अति नसली तरी पण सरासरी इतकी थंडी तुम्हाला पंधरा मार्चपर्यंत मिळू शकते.
हं. हं, हं. पंधरा मार्चपर्यंत.
पंधरा मार्चपर्यंत, पुढे नाही.
अच्छा.
मग तुम्ही म्हणाल पंधरा मार्चला किमान तापमान चार डिग्री असेल का? असं नाही.
हं.
बारा चौदा डिग्री असेल तर तुमच्या शेतीच्या दृष्टीतून त्या अँगलमधनं पाहिलं तर तुमची पिकांना हॅम्पर होत नाही आहे किंवा तुमची पिकं एकाकी इन ॲडव्हान्स प्री मॅच्युरिटीमध्ये येतात का, असंही होत नाही आहे.
हं. हं, हं.
आणि त्याही ह्या वर्षी कमकुवत ला निना जानेवारी ते मार्च पर्यंत, जानेवारी फेब्रुवारी ह्या महिन्यात आहेच.
बरं.
त्यामुळं ला निनामध्ये थंडीच्या लाटाची वारंवारताही जास्त असते.
हं, हं.
त्यामुळे ह्या वर्षी तुम्ही जर बघितलं की नोव्हेंबर, डिसेंबर आणि जानेवारी आज जवळजवळ तुमचा वन थर्ड गेलेला आहे. या देशामध्ये पाऊस सरासरी इतका तर नाहीच नाही, सरासरीपेक्षा जवळजवळ सत्तर ते बहात्तर टक्क्याची तूट आहे. म्हणजे गेल्या दोन महिन्यातही पाऊस झाला नाही, आताही पाऊस होणार नाही, पावसाची शक्यताही कमी आहे.
अच्छा.
मग तुम्ही म्हणा पावसाचा प्रश्न थंडीचा आहे, कारण पाऊस नाही आहे याच्यामध्ये पावसाची सरासरी कमी असते या महिन्यांमध्ये, पण पावसाच्या पावसापेक्षा ढगाळ वातावरण होऊन थंडी मारक ठरते.
हं, हं. बरोबर. ढगाळ वातावरण.
ज्या अर्थी पाऊस झाला नाही, पाऊस नाही, त्याची तूट आहे, येणाऱ्या महिन्यातही पाऊस नाही आहे, म्हणून थंडी टिकून असणार आहे.